नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. पण 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये अखेर 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे होता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमुळे आता 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या $10.50 प्रति बुशेलच्या वर आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की ब्राझीलमध्ये संथ गतीने सोयाबीनची कापणी सुरू आहे आणि त्याचबरोबर अर्जेंटिनामध्ये सोयाबीन उत्पादन घटीची शक्यता. याच्यामुळे 15 फेब्रुवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला $11 प्रति बुशेलच्या दिशेनं कूच करताना दिसतोय. याचा 100% परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार आणि त्याचबरोबर 15 फेब्रुवारी नंतर देशातील सोयाबीनची आवक सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होणार आणि याच्यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी 100% अनुकूल परिस्थिती निर्माण होणार. आणि या परिस्थितीमुळे 15 फेब्रुवारी नंतर देशातील सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. आणि ही 200ची तेजी जी सध्या सोयाबीनचे भाव पातळी 3800 ते 4100च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा करून बाजारभाव पातळी 15 फेब्रुवारी नंतर 4000 ते 4300च्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट आणि स्वच्छ मत. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही. याच्यामुळे खुल्या बाजारात सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर 15 फेब्रुवारी नंतर 100-200ची ही तेजी आली की इथं सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा लाभ 100% आपणास भविष्यात मिळू शकतो. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचे भाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.